कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
चिपळूण तालुक्यातील भैरवगडाच्या पायथ्याशी जिथे शेती करणे कठीण वाटते तिथे 75 वर्षांचे दत्ताराम धामणकर आणि काशीराम निकम तसेच 55 वर्षांचे राजाराम धामणकर यांनी कष्टाचे एक प्रेरणादायी उदाहरण घालून दिलेले आहे. दुर्गम डोंगर उतारावरही हे शेतकरी नाचणी, वरईसारखे पौष्टिक तृणधान्य यशस्वीपणे पिकवत आहेत. अनेक जण शेती पडीक सोडून देतात, पण या तिघांनी जिद्द सोडलेली नाही. मे महिन्यापासून ते वर्षभर पारंपरिक पद्धतीने अथक मेहनत करतात. वन्य प्राण्यांपासून पिकांचे संरक्षण करण्यासाठी त्यांनी एक अनोखी युक्ती शोधली आहे. रिकाम्या काचेच्या बाटल्यांना खिळे लावून ते शेतात लावतात. हवेच्या झोताने होणाऱ्या आवाजामुळे प्राणी दूर राहतात. ही त्यांची शून्य खर्चातील कल्पकता खरंच कौतुकास्पद आहे. 2023 हे आंतरराष्ट्रीय तृणधान्य वर्ष होते, ज्यात श्री अन्न म्हणून ओळखल्या जाणाऱ्या नाचणीने महत्त्व अधोरेखित झालेले आहे. नाचणीमध्ये कॅल्शियम, फायबर आणि लोह भरपूर प्रमाणात असते, जे सर्वांसाठी उपयुक्त आहे. कृषी विभागही शेतकऱ्यांना नाचणी लागवडीसाठी प्रोत्साहन देत आहे. या जिद्दीने शेतकऱ्यांची कथा केवळ त्यांच्या कष्टाची नाहीये, तर इतरांना प्रेरणा देणारी आणि निरोगी आहाराकडे वळवणारी एक महत्त्वाची कहाणी आहे.
माझे नाव काशीराम देवजी निकम, गाव पाते, 75. वरी नाहीच मी कधी हल्ली, कांग आणि नाचणी फक्त आम्ही अलग नाही पेरत, दाण्यातच वापरले असतात आतमध्ये पेरता वेळी. रोज पहिली रान तोडणी असते, पण 20-25 दिवसांनी ती जाणणी असते. परत ते पाटे टाकायचे पाटी, त्याच्यानंतर झालं ते हरलं काढायचे, हरल्यात ना पाणी वलवायला इकडे तिकडे हरल्या लावाया ते करायचं. नंतर पेरणी करायची. पेरणी केल्यानंतर लावणीच्या अगोदर झाड का लागतं, झाड कापा. नंतर ती बेनणी, बेनणी असेल ती नसेल तिथं वाप टाकायची आतमध्ये ती बेनणी. आता दुसरी बिवाल आता काढायची, गवत काढता आणि काढायचं आणि त्याला बिवाल म्हणतात. दुसरी झाडे काढून ही गुंडून ठेवायची अशी. नंतर कापणी, यातून राहायला ते हे बघा रोग पडला आहे बघितलं पिवळं असं ती इंजन आहे, सांबरं ये डुकरं ये उंदीर त्या राहायला तर पदार्थ आमचं.
तुमचं नाव सांगा.
दत्तराम बाबू धामणकर, वय 75.
किती वर्षापासून शेती करताय?
हे वयाच्या 12व्या वर्षापासून करतो.
बर, काय लावता शेतामध्ये?
नाचणी लावतो, वरी करतो, हे काम करतो. हे
वर्षाला किती होतं उत्पन्न?
वर्षाला पीक आलं तर खडी खडी होतो.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी शिवकुमार सदाफुले, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी रत्नागिरी. आज आपण चिपळूण तालुक्यातील पाथे या गावामध्ये आलेलो आहोत. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये जवळपास 9000 हेक्टर क्षेत्रावरती नाचणीचं पीक या ठिकाणी घेतलं जात होतं. दरम्यानच्या कालावधीमध्ये हे क्षेत्र आता 5100 हेक्टर क्षेत्र आता रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आहे.
2023 हे वर्ष आंतरराष्ट्रीय पौष्टिक तृणधान्य वर्ष म्हणून साजरे केले गेले. हे वर्ष साजरे करत असताना यामध्ये ज्या पिकांचा समावेश होतो ती पिके म्हणजे ज्वारी, बाजरी, नाचणी, राळा, कोडो, कुटकी, सावा अशा प्रकारे या पिकांचा यामध्ये समावेश होतो. मूळतः ही पिके ही कमी पाण्यावरती येणारी, डोंगर उतारावर येणारी, तसेच याच्यामध्ये कमी खत पाण्यावर येणारी अशी पिकं आहेत. नाचणी हे पीक खूप महत्त्वाचे पीक आहे. यामध्ये कॅल्शियम युक्त आहार आहे हा. यामध्ये फायबर जास्त प्रमाणात असतात, तसेच याच्यामध्ये लोहाचं प्रमाण देखील जास्त आहे. तसेच याच्यामध्ये ग्लायसेमिक इंडेक्स कमी असल्यामुळे याचा आहारामध्ये खूप चांगला वापर आहे. जसे की विविध पोटाचे विकार असतील, हृदयाचे विकार असतील, अशा प्रकारच्या सर्व आजारांवरती पौष्टिक तृणधान्य नाचणी ही पीक खूप महत्त्वाचे आहे. आपण चालू वर्षी जिल्हा नियोजन निधीमधून 4.35 मेट्रिक टन एवढे नाचणीचे बियाणे शेतकऱ्यांसाठी वितरित केले.
नमस्कार शेतकरी बंधू भगिनींनो, आज आपण पाते, तालुका चिपळूण या अतिशय दुर्गम भैरवगडच्या पायथ्याशी एक नाचणीची शेती केलेली या ठिकाणी आलेलो आहे. आपले जे शेतकरी आहे ते पूर्वजांपासून डोंगर उतारावर जे आहे ती नाचणीची लागवड करत आहे. हे जे पीक आहे नाचणीचं, या ठिकाणची जी शेती होत आहे याचा एक आदर्श घ्यावा, ते पीक आपल्याकडे जास्त मोठ्या प्रमाणात घ्यावं.
नमस्कार शेतकरी बंधू, आज आपण <clears throat> Chiplun तालुक्यातील म्हणजे तळवडे गावातील एक महसूल गाव आहे पाते. अतिशय दुर्गम भागात हे गाव आहे. या गावामध्ये इथे एक नाचणीचा एक मोठा प्लॉट एक नेहमीप्रमाणे प्रत्येक वर्षी हे शेतकरी करत असतात. हा थोडासा दुर्लक्षित एरिया आहे असा दुर्गम भागातला. चालू वर्षी म्हणजे आम्ही शासनामार्फत ह्या शेतकऱ्यांशी भेट घेऊन ह्या शेतकऱ्यांचा एक असा ग्रुप गट तयार करून त्यांना थोडंसं प्रोत्साहित करून ही नाचणीची शेतीचा एक साधारणपणे 2 हेक्टर एरिया भरेल असा एक एकत्रच असा प्रात्यक्षिक टाईप डेमो आम्ही घेतला होता आणि तो आज आपण इथं पाहत आहोत. <clears throat> हे शेतकरी प्रत्येक वर्षी नाचणीचं पीक हे प्रमुख पीक म्हणून घेतात. अशा आपल्या दोन काचेच्या बाटल्या, त्या काचेच्या बाटल्याच्या मध्ये एक असा लोखंडी खिळा, अशा प्रकारचे एक गावठी जुगाड त्याला आपण म्हणतो, अशा प्रकारचे एक जुगाड करून ते रात्री हवेबरोबर तो खिळा त्या दोन बाटल्यांना आपटतो आणि एक वेगळा ध्वनी तयार होतो. त्या आवाजानं वन्य प्राणी त्या एरियात येत नाही.